हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सेजल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये डॉक्टर सेजल लाईफस्टाईलमध्ये. तर आज श्रावणातला पहिला सोमवार. आज एकाहत्तर वर्षांनी पहिल्यांदा सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतोय. तर आज काही प सकाळी शूट करायला नाही भेटलं, छानपैकी पूजा वगैरे झाली पण शूट करायला काही भेटलं नाही. आणि म्हटलं संध्याकाळ आहे तर संध्याकाळचं थोडंसं आरामात होतं, त्यामुळे मग आम्ही शंकराच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. आणि आमच्या इथे जवळपास एक संत बाळूमामांचं सुद्धा मंदिर आहे, तर तिकडे सुद्धा जाणार आहोत. चला, तर आम्ही आता रेडी झालो आहे आणि मम्मी आणि मी चाललो आहे. हे गेले क्लिनिकला, सो जवळच आहे तर त्यामुळे आम्ही चालतच चाललो आहे. चलो. तर गाईज, आम्ही आलो आहोत बाळूमामाच्या मंदिरामध्ये. स्टार्टिंगला आलो तेव्हा गेट बंद होता, पण आता एक दादा येऊन गेट खोलतायत. तर मी तुम्हाला परत दाखवते की काय काय आहे इथे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, खूप छान हिरवीगार झाडी वगैरे आहेत. चिल्लर पिल्लर काम करायला लागलेत, <laughs> आरतीची तयारी करतायत. <laughs> ए, तुमचं नाव काय आहे?
माझा आता
तुमची नावं सांगा.
अलोक आखे आलोक अथर्व श्रवण.
मधल्याचं काय?
श्रवण.
श्रवण. आणि तुझं? तुम्ही रोज येता इथे?
हो.
रोज? अरे वा, छानच. आणि तुम्ही वाजवता ढोल सगळ्या आरतीच्या वेळेला?
हा, वाजव.
याचं नाव काय छोटूचं?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ. हा पण येतो का रोज?
दोघं पण वाजव.
हा हा.
हा, वाजव वाजव.
तर आत्ताच आम्ही आलो, छान दर्शन झालं आम्हाला. दोन्ही पण मंदिरामध्ये काही जास्ती गर्दी नव्हती. आता वाजले आहेत आठ, अजून जेवण बाकी आहे, जेवण करायचं आहे. आणि मी आज नैवेद्याला शिरा करणार आहे, तो कसा करणार आहे ते दाखवते. तर गाईज आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे घेतलं आहे दोन वाटी रवा घेतला आहे, एक वाटी साखर घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता साखर. इथे थोडासा खायचा केशरी रंग घेतला आहे. त्यानंतर इथे वेलची थोडी बारीक करून घेतले, इथे केशर घेतलं आहे. त्यानंतर इथे बदाम आणि मनुक्याचे बदामचे काप आहेत आणि मनुके घेतले. इथे अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि इथे तीन वाटी दूध घेतलं आहे. कढई छान तापले, आता मी इथे अर्धी वाटी तूप अर्धी वाटी तूप घातलं मी इकडे. थोडं तूप गरम होऊ दे. तूप आपलं इथे थोडं गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये रवा घालूया. दोन वाटी रवा घालायचा. थोडा कलर चेंज व्हायला पाहिजे तरच चांगला फुलतो शिरा. रव्याला थोडासा ब्राउनिश रंग आला आहे. आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. काही काही लोक ड्रायफ्रूट्स आधी तळून घेतात तेलामध्ये किंवा तुपामध्ये आणि मग नंतर घालतात, किंवा काही लोक नंतर वरतूनसुद्धा घालतात. बट हे असं केल्याने जरा थोडेसे फ्राय पण होतात आणि मिक्स पण होतात त्या रव्यामध्ये. सो ड्रायफ्रूट्स घातले तिथे आपण. रव्याला चांगला आता ब्राउनिश रंग आला आहे, तर त्यामध्ये आपण दूध घालूया.
बघू शकता तुम्ही इथे शिरा मस्त सुट्टा झाला आहे आणि वासही खूप छान येतो. आता आपण ह्या स्टेपला घालूया केशर. त्यामध्ये थोडंसं दूध टाकलं आहे आणि ते दूध आपण घालूया. त्यानंतर थोडी वेलची पावडर आणि मी इथे ऑप्शनल म्हणून मी केशरी रंग वापरते, खायचा रंग. तुम्ही नाही घातला तरी चालेल because माझ्या मिस्टरांना आवडतो केशरी रंगाचा शिरा, सो म्हणून मी केशरी रंग घालते. इथे तुम्ही बघू शकता छान मस्त रंग आला ह्याला. आता आपण लास्ट स्टेपला सर्वात साखर घालायची आहे, कारण का साखर जर तुम्ही आधी घातली तर शिरा चिकट होण्याचे चान्सेस असतात. सो साखर लास्टला घालायची सर्वात. आपण ह्याला मस्त छानपैकी परतून घेऊया. या पॉइंटला आता सगळी साखर मेल्ट झाले. आता आपण थोडासा वाफेवर ठेवणार आहोत शिरा, तर झाकण ठेवते मी. आहा, ओके, चला मी आता नैवेद्यासाठी काढते शिरा.
तर गाईज, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.